नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा शिक्षक भरतीवरती काय परिणाम होऊ शकतो का, या संदर्भामधील माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. अनेक विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या की अहो सर, तुम्ही तर काय डबल ढोलकी वाजवता, तुम्ही एकीकडे या विद्यार्थ्यांना सांगता की कंत्राटी पद्धतीवरती घ्यायचं आणि दुसरीकडे शिक्षक भरतीचे सुद्धा व्हिडिओ टाकतात. या विद्यार्थ्यांना जर रोजगार उपलब्ध झाला तर मग आमच्या जागा कमी होतील, अशा पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते आणि मला असं वाटलं की या संदर्भामध्ये स्पेशल व्हिडिओ टाकायलाच पाहिजे. मित्र हो, अभियोग्यता धारकांनो, तुम्ही 0.00001% सुद्धा टेन्शन घेऊ नका. बघा, का नाही घ्यायचं टेन्शन आणि काही यूट्यूबर्सनी मुद्दामहून या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये संभ्रम का निर्माण केलेला आहे याचं विश्लेषण संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण बघू. विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट बघा की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आहे का नाही, तर ती महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या मार्फत चालवली जाते, ज्या खात्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा आहे. तर शिक्षक भरती करण्याच्या माध्यमातून होते, शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून, ठीक आहे. आणि आपल्या खात्याचे मंत्री कोण आहेत? दादा भुसे साहेब. आता कौशल्य विभागाचं काम काय आहे, तर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणं, त्यांच्यामध्ये कौशल्य निर्माण करणं, म्हणजेच काय तर कुशल मनुष्यबळ आणि अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करणं, ठीक आहे. आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनवणं हे कौशल्य विभागाचं काम आहे. आणि आता मला सांगा बरं, जर या विद्यार्थ्यांना आपण रोजगारक्षम बनवलं तर मग त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी सुद्धा त्याच खात्याची आहे. कोणत्या खात्याची? त्या खात्याचं नावच आहे बघा, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, ठीक आहे की नाही. त्याच्यामुळं या विद्यार्थ्यांनी आता कौशल्य प्राप्त केली आहेत तर ते त्यांचा रोजगार मागत आहेत. They are asking for their employment. आणि शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्यानुसार परमनंट नोकरी लागते. They are asking for employment. आणि हे जे आहेत आपले विद्यार्थी जे आहेत तर ते कशासाठी मागत आहेत, तर ते परमनंट जॉब त्यांना 100% मिळणार आहे, ठीक आहे. त्यामुळं हे विद्यार्थी आल्याच्या नंतर आमच्या हक्काची नोकरी जाईल असं अनेक यूट्यूबर्सनी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. बरं, कसं जाईल मला काही कळतच नाही. ह्या विद्यार्थ्यांना किती मानधन मिळतं आहे? 6,000, 8,000 आणि 10,000, ठीक आहे. ह्यांना काही कंत्राटी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी घेतलेलं नाही आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे. यांना त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि त्यांना शाळेमधली जी ऑफिशियल कामं असतात ती कशा पद्धतीने केली जाते, राज्य शासनासोबत आणि शालेय शिक्षण विभाग जे असेल तर ते कशा पद्धतीने काम करतं, या संदर्भामधलं प्रशिक्षण दिलं. आता कौशल्य विभागाने चूक काय करून ठेवली की सरकारी आस्थापनांमध्ये प्रशिक्षण दिलं. आता मला तुम्हीच सांगा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एखादं प्रशिक्षण दिलं असेल, समजा एखादी बहीण आहे आमची आणि तिला सांगितलं की पोळ्या कशा बनवायच्या, ठीक आहे, आणि त्याला त्याचं सर्टिफिकेट, तिला तिचं सर्टिफिकेट द्यायचं, ठीक आहे, की तुम्हाला पोळ्या कसं बनवायचं याचं सर्टिफिकेट तुम्ही बनवलं, घेतलं, तर मग आता हे घेतल्याच्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये जा आणि एखाद्या बँकेमध्ये नोकरी मागा, मिळणार आहे का? नाही मिळणार ना, ठीक आहे. मग आता ह्या ताईला जर प्रशिक्षण दिलं असेल राज्य शासनानं 11 महिन्यांचं, तर ते साहजिकच विचारणार साहेब की ह्या सर्टिफिकेटचं मला करायचं काय? अहो राजा, फक्त 3 महिन्याचं MSCITचं सर्टिफिकेट जर आपण घेतलेलं असेल, ठीक आहे, तर ते नोकरीसाठी अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र आहे. ते जर नाही केलं ना आपण MSCIT, तर तुम्हाला माहिती असेल की नोकरीला लागल्याच्या नंतर 2 महिन्यामध्ये जर आपण, माफ करा, 2 वर्षामध्ये जर आपण ते सर्टिफिकेट मिळवलं नाही तर आपली नोकरीसुद्धा जाऊ शकते. इतकं महत्त्वाचं ते प्रशिक्षण सर्टिफिकेट आहे. कुठलं? MSCIT. मग ते फक्त 3 महिन्याचं आहे, त्याच्यामध्ये फक्त एकच तास रोज प्रशिक्षण दिलं जातं. तर ते एवढं महत्त्वाचं असेल तर ह्या विद्यार्थ्यांनी 11 महिने सलग 5-5, 6-6, 7-7 तास काम केलेलं आहे. विशेष म्हणजे सुट्ट्याही त्यांना अवेलेबल नव्हत्या. ठीक आहे की नाही? मग आता मला तुम्हीच सांगा, अभियोग्यताधारकांनी हे विद्यार्थी जर म्हणत असेल की आम्हाला 11 महिन्याचं प्रशिक्षण आम्ही घेतलं आहे तर आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, तर ही मागणी चुकीची आहे का? बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट, कौशल्य विभागाने दरवर्षी 10 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचं ठरवलेलं होतं आणि कौशल्य विभागाने स्वतः निर्णय काढला की त्याच्यामध्ये शासकीय आस्थापनासुद्धा असतील. मग ह्याच्यामध्ये हे प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची ती चुकी आहे का? तुम्हीच मला सांगा. ठीक आहे. आता अभियोग्यताधारक जे आहेत तर ते त्यांची संख्या किती आहे? साधारणतः 2.25 लाखापेक्षा जास्त अभियोग्यताधारकांनी त्या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतो की तुम्ही TET किंवा CTET, ठीक आहे की नाही, काय म्हणतात त्याला, टीचर्स इलिजिबिलिटी टेस्ट, ठीक आहे, शिक्षक पात्रता परीक्षा पास असलेल्याच विद्यार्थ्यांना तुम्हाला शिक्षक म्हणून घेता येईल. आणि दुसरं, महाराष्ट्र राज्याने काय नियम बनवलेला आहे, शालेय शिक्षण विभाग कशा पद्धतीने शिक्षकांची नियुक्ती करतो, तर त्यांनी आधी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला त्या ठिकाणी टेट परीक्षासुद्धा पास करावी लागेल. बरोबर आहे की नाही? म्हणजे TET आणि CTET हे दोन परीक्षा पास केल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला आणखी एक परीक्षा पास करावी लागेल ज्याचं टेट हे नाव आहे. आणि ते झाल्याच्या नंतर तुम्हाला पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करावं लागेल. पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या विषयानुसार, तुमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार, तुमच्या कॅटेगरीनुसार, तुमच्या कास्टनुसार आणि उपलब्ध जागानुसार, बिंदू नामावलीनुसार तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होतील, प्राधान्यक्रम येतील, प्रिफरन्सेस जनरेट होतील. आणि मग विद्यार्थ्यांनी त्याला ते प्रिफरन्सेस तुम्हाला जसे पाहिजे तसे सिलेक्ट करायचे. ते केल्याच्या नंतर मेरिट लिस्ट लागेल. मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू असे दोन टप्पे त्यांनी पडले. विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्यांना जास्त मार्क आहेत ते विद्यार्थी कॅटेगरीनुसार आणि बिंदू नामावलीनुसार सिलेक्ट होतील. तर विथ इंटरव्ह्यूमध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी 1:10 या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाची देखील परीक्षा होणार आहे. त्यांच्या विषयाचं ज्ञान विचारात घेतलं जाणार आहे. ही इतकी मोठी प्रोसेस आहे. बरं, एवढं झाल्याच्या नंतर पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. ठीक आहे, त्यानंतर त्यांना पुन्हा प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांना शिक्षण सेवकाचा 3 वर्ष काळ पूर्ण करावा लागतो. 3 वर्ष शिक्षण सेवकाचा काळ कुठल्याही डागाशिवाय जर त्यांनी पूर्ण केला तर मग त्यांना पूर्णवेळ शिक्षक म्हणून नियुक्ती मिळते. म्हणजे मी जर समजा 2025च्या या शिक्षक भरतीमध्ये एखाद्या कॉलेजला जॉईन केलं असतं तर मला पूर्ण वेळ शिक्षक म्हणून 2028मध्ये नियुक्ती मिळाली असती. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, हा दोनही प्रोसेसमधला प्रचंड मोठा फरक आहे.
ठीक आहे की नाही? अरे काय यूट्यूबवाले व्हिडिओ काय बनवतात आणि काय टाकतात आणि आपण ते काय पाहत बसतो आणि त्याच्यावरती फालतू कमेंट माझ्या खाली सुद्धा लिहितात, हा डबल ढोलकी वाजवणार आहे, याला काही कळत नाही, हा कंत्राटी पद्धतीचं समर्थन करतो. का नाही करणार? मला सांगा, मी जर 11 महिन्याचं प्रशिक्षण घेतलेलं असेल तर माझं हे कर्तव्य नाही की राज्य शासनाला मी जाब विचारेल की तुम्ही हे मला 11 महिन्याचं प्रशिक्षण दिलं आहे, तुम्ही मला सांगा याचा उपयोग नेमका काय आहे? काय कळत नाही राव मला. हा, आणि अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये काही यूट्यूबर्सवाल्यांनी मुद्दामून हा विषय घालून ठेवला. त्यांना असं त्यांच्या मनामध्ये असा संभ्रम केला की नाही अरे बघा, हे जर प्रशिक्षणार्थी तुमच्या ठिकाणी लागलेत ना तर मग मात्र तुमच्या जागा कमी होतील. पण कशा कमी होतील हे काही त्यांनी सांगितलेलं नाही. <laughs> काय काय मूर्खपणा आहे. अहो, संच मान्यतेच्या निकषानुसार, ठीक आहे, ज्याला सध्या कोर्टामध्ये चॅलेंज केलेलं आहे, त्या संच मान्यतेच्या नियमानुसार, निकषानुसार, बिंदू नामावलीनुसार तुम्हाला शिक्षकांची पदं RTE ॲक्टनुसार भरावीच लागतात. ह्या विद्यार्थ्यांची नियुक्ती 9 जुलै 2025च्या GRनुसार झालेली आहे कौशल्य विभागाच्या मार्फत. आणि शिक्षक भरतीमध्ये पूर्णतः अर्हता प्राप्त विद्यार्थ्यांचीच निवड शिक्षक म्हणून होते ती RTE ॲक्टनुसार. काय राव, आपण शिकले सवरले इतके मोठे झालेलो, मला कळत नाही काय काय यूट्यूबर्सच्या केविलवाण्या बुद्धीची प्रचंड कीव येते आणि ते माझ्याखाली कमेंट करतात, म्हणले हा डबल ढोलकी वाजतोय, ह्याला काही कळत नाही, ह्याला काही माहिती नाही, हा कंत्राटी पद्धतीचं समर्थन करतो. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे विद्यार्थी रोजगार मागत आहेत. यांची मागणी जर चुकीची असेल ना तर ती कशा पद्धतीनं चुकीची आहे किंवा बरोबर आहे हे मी तुम्हाला उदाहरणासह स्पष्ट करून सांगू शकतो. त्यासाठी मी माझा नंबर कमेंट बॉक्समध्ये मुद्दामून लिहून ठेवतोय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी माझा नंबर देतो. ज्या विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये चर्चा करायची आहे त्यांनी बिलकुल चर्चा करा. 12 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही मला कधीही फोन करू शकता आणि तुमच्या मनामधील या संदर्भामध्ये जर काही डाऊट असतील तर ते तुम्ही नक्की विचारा. बाकी शिक्षक भरतीवरती अभियोग्यताधारका, माफ करा, या प्रशिक्षणार्थी बांधवांचा कोणत्याही प्रकारे परिणाम पडणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. खूप खूप धन्यवाद.